dhananjay mahadik युवा शक्ती महिला आघाडी प्रेरित bhageerathee महिला संस्थेच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे याही वर्षी पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या झिम्मा फुगडी स्पर्धेचं आयोजन करण्यात आले. या वर्षीची स्पर्धा पंचवीस सप्टेंबर रोजी मार्केट यार्डमधील रामकृष्ण मल्टीपर्पज लॉन इथं रंगणार असून तब्बल पाच लाख रुपयांची बक्षिसं असणाऱ्या या स्पर्धेत सहभागी होण्यासाठी जिल्ह्यातील महिलांनी उत्स्फूर्तपणे नावनोंदणी केली आहे. बुधवारी होणाऱ्या या स्पर्धेची तयारी पूर्ण झाली आहे. या स्पर्धेची जिल्ह्यातील महिलांना उत्सुकता लागून राहिली आहे. dhananjay mahadik युवा शक्ती महिला आघाडी प्रेरित bhageerathee महिला संस्था दरवर्षी झिम्मा फुगडी स्पर्धेचं आयोजन करते. स्पर्धेचं यंदाचं पंधरावं वर्ष आहे. या वर्षीच्या स्पर्धेला महिलांचा वाढता प्रतिसाद मिळतोय. या स्पर्धेचे तोडकर संजीवनी नैसर्गिक आयुर्वेदिक उपचार आणि केरळीय पंचकर्म सेंटर हे मुख्य प्रायोजक असून जिजाई मसाले हे सहप्रायोजक आहेत. या स्पर्धेत झिम्मा, घागर घुमवणं, उखाणे, सूप नाचवणं, काटवट खाणा, छुईफुई, जात्यावरील ओव्या, फुगडी, घोडाघोडा आणि पारंपरिक वेशभूषा अशा खेळांचा समावेश आहे. या स्पर्धेसाठी पहिल्या क्रमांकाच्या संघाला पंचवीस हजार रुपये आणि सन्मानचिन्ह, दुसऱ्या क्रमांकासाठी वीस हजार रुपये आणि सन्मानचिन्ह, तिसऱ्या क्रमांकासाठी पंधरा हजार रुपये आणि सन्मानचिन्ह, तर चौथ्या, पाचव्या आणि सहाव्या क्रमांकासाठी पाच हजार रुपये आणि सन्मानचिन्ह तसंच पाचशे एक रुपयांपासून पाच हजार रुपयांपर्यंतची वैयक्तिक बक्षिसं दिली जाणार आहेत. तसंच बारा ते अठरा वयोगटातील मुलींसाठी खास पन्नास हजार रुपये बक्षिसाचा वेगळा सांघिक झिम्मा आयोजित करण्यात आला आहे. पंचवीस सप्टेंबरला सकाळी आठ ते रात्री नऊ वाजेपर्यंत या स्पर्धा होणार असून सहभागी महिलांसाठी चहा, नाश्ता आणि जेवणाची सोय करण्यात आली आहे. या स्पर्धेत सहभागी होण्यासाठी जिल्ह्यातील महिलांचा उदंड प्रतिसाद मिळाला आहे. रामकृष्ण लॉनवर होणाऱ्या या स्पर्धेची तयारी पूर्ण झाली आहे. या स्पर्धेचं थेट प्रक्षेपण Channel B वरून होणार आहे. स्पर्धा सुरू झाल्यापासून ते संपेपर्यंत स्पर्धेचं प्रक्षेपण Channel Bच्या दर्शकांना घर बसल्या पाहायला मिळणार आहे.